की पार्थ कुठलीही चुकीची गोष्ट करणार नाही. हे कसं काय पार्थ पवारांचा विषयच येत नाही याच्यात.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे सुपुत्र पार्थ पवार यांचं पुण्यातील कोरेगाव पार्क येथील बेचाळीस एकर महारवतनाच्या जमीन घोटाळ्यात नाव आलंय. या घटनेनं राजकीय वर्तुळात खळबळ माजली आहे. गेल्या काही दिवसांपासून हे प्रकरण माध्यमांनी उचलूनही धरलं होतं. अशातच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी पार्थ पवार यांची कसलीही चूक नसल्याची भूमिका मांडली होती. याच प्रकरणात शरद पवार गटातील काही नेते आक्रमक झाल्याचं दिसून आलं होतं. अजित पवार यांच्या राजीनाम्याची मागणी होत होती. त्यांच्या या भूमिकेमुळे शरद पवार गटात नाराजीचा सूर होता. त्यानंतर आता शिवसेना उद्धव बाळासाहेब पक्षाचे नेते अंबादास दानवे यांनी सोशल मीडियावर याबाबत एक पोस्ट करत सुप्रियाताईंनी पार्थ पवारांबाबत केलेली कमेंट कुठेतरी राजकीयदृष्ट्या प्रगल्भ नसल्याचं म्हणत त्यांनी फटकारलंय. मराठवाड्यातील नुकसानग्रस्त दौऱ्यात असताना मला खासदार सुप्रिया सुळे यांची पुणे जमीन घोटाळा प्रकरणातील पार्थ पवार यांची कमेंट वाचण्यात आली. पार्थचं काही चुकलं नाही आणि मी त्याविषयी त्याला बोलले आहे. तो मला म्हणालाय की आत्या, मी काही चुकीचं केलं नाही. मुळात एका रात्रीत अठराशे कोटींची जमीन गिळंकृत करून हा काही तुमचा कौटुंबिक विषय नसून सार्वजनिक विषय आणि सुप्रियाताईंची ही कमेंट राजकीयदृष्ट्या प्रगल्भ नव्हती, अशी अंबादास दानवे यांनी सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत सुप्रिया सुळेंना डिवचलाय. Bureau report, Maharashtra news twenty four.